कारखाना उभा केला. हा कारखाना बिनविरोध निवडून येण्याच्या पाठीमागं सुद्धा त्या संयुक्त मेळ म्हणजे त्याचा आशीर्वाद म्हणजे हा कारखाना बिनविरोध या ठिकाणी निवडून. कारण त्यांना अशी गरज आहे की सभागृहामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्थानापन्न व्हावं आणि
संस्थेचे संस्थापक आदरणीय साहेब धीरजभाई साहेब, सर्व संचालक मंडळाचे सदस्यगण, यांच्या मुळेच ही बिनविरोध निवड आज दिसते आहे. कारखान्याचे संस्थापक आदरणीय साहेबांचं नियोजन, त्यांची दूरदृष्टी, कारखान्याची जी प्रगती चालू आहे त्या प्रगतीत.
रात्रंदिवस एक करून हा कारखाना उभा केला आणि सर्वांनीच तो चांगल्या पद्धतीनं राज्य हा कारखाना बिनविरोध निवडून येण्याच्या पाठीमागं सुद्धा संचालक मंडळाने घेतलेले कष्ट, शेतकऱ्यांनी केलेली साथ केलेलं काम याचा संयुक्त मेळ म्हणजे त्याचा आशीर्वाद म्हणजे हा कारखाना बिनविरोध या ठिकाणी निवडून आला. ज्या कोणी मित्राने फॉर्म भरला, आपल्यापैकीच दोन लोकांना ही.
आपल्याला त्या ठिकाणी द्यायची. हे काम तसं खूप अवघड आहे, कारण आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की एका चांगल्या कारखान्याच्या मध्ये आपण पदाधिकारी इच्छुक नसलेले दोन तीनच होते, म्हणजे इच्छा होती पण बघा तुम्ही ठरवा असं म्हणणारे, त्यांची सुद्धा एक अनुमोदक म्हणून आपली सही. याचा अर्थ असा नव्हे की त्यांना भविष्यामध्ये हे मिळणार नाही. तर शेवटी हे आपल्याला आमचा गोंधळ कधी होतो, खूप लोक चांगले असले की गोंधळ होतो, चुकीच्या लोकांतून एक दोन माणसं निवडणं सोपं जातं, तिथं एकाहून एक असताना त्याची निवड करणं आणि एकाची निवड केली तर मग थोडंसं नाही म्हटलं तरी मनुष्य स्वभाव आणि थोडंसं वाईट वाटणं हे साहजिक आहे. आणि म्हणून सर्वांना सामावून घेता येत नाही याच्याबद्दल पहिल्यांदा मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. अधिक वेळ मी घेणार नाही, आपण सारे समजदार आहात. आपल्यापैकी कोणीतरी दोन लोक चेअरमन आणि व्हाईस चेअरमन होतील, पण बाकीच्यांचा सुद्धा मान सन्मान हा तेवढ्याच पद्धतीनं राहील. आणि ज्यांनी ज्यांनी मला प्रॉमिस केलं की आम्हाला संधी दिली तर आम्ही असं काम करतो, तेव्हा तुम्हाला संचालक म्हणून संधीच आहे. तुम्हाला त्या निमित्तानं शेतकऱ्याची सेवा करण्यासाठी कुणीही थांबवलेलं नाही, किंवा त्याचं स्वागतच आहे. आणि म्हणून पदच असावं का, असलं तर चांगलंच, पण नसलं तरी जे पदावरती असतील ते तुम्हाला तुमच्या सल्ल्यानं, तुम्हाला विचारूनच, एका एकोप्यानंच हे सगळं काम करतील. याबद्दलची मी निश्चितपणाने ग्वाही देईन. येणारा सीझन हा मोठा आहे आणि आपल्या सर्वांच्या समोरच एक शेतकऱ्याला न्याय देण्याच्या बाबतीमध्ये, वेळेवरती ऊस गाळप करण्याच्या बाबतीमध्ये एक मोठं आव्हान आपल्या सर्वांच्या समोर आहे. मला खात्री आहे की ही टीम इतकी चांगली आहे की प्रत्येकाने आपापल्या भागातल्या गटातले जर शेतकऱ्याची बाजू घेतली, बाजू घेणं म्हणजे त्याला न्याय देण्याच्या बाबतीमध्ये, तर मला वाटत नाही की कसल्या प्रकारची अडचण येईल. मी अधिक बोलणार नाही, पण हा सगळा सारासार आपल्या सर्वांचा कानोसा घेतल्याच्या नंतर, अमित भाई सुद्धा चर्चा केल्याच्या नंतर हा अवघड निर्णयाला आम्ही या ठिकाणी पोहोचलेले आहोत की या पुढील काळासाठी चेअरमन म्हणून आपले ठाकूर अनंतराव दौलतराव चव्हाण यांना आपण सर्वांनी साथ द्यावी आणि म्हणून त्यांचं नाव मी या ठिकाणी सुचवू इच्छितो. आणि व्हाईस चेअरमन म्हणून पूर्व भागातले प्रवीण हनुमंतराव पाटील यांना आपण त्या ठिकाणी संधी देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि त्यामुळं रेणापूर आणि लातूर याचा समन्वय साधण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. मला माहिती आहे की सिनियर मान्यवर मंडळी ही कुठेही कमी पडलेली नाही आहेत. यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना, आता ते माझ्याबरोबर मार्गदर्शन मंडळामध्ये पूर्वी काही होते आणि नव्यानं काही लोक आलेले आहेत, त्यामुळं आपण या दोन आपल्या सहकाऱ्यांच्याकडनं योग्य अशा पद्धतीचं काम करून घेऊ. आणि म्हणून माझी आपल्याला अशी विनंती आहे की आपल्या सर्वांचा या गोष्टीला पाठिंबा राहील आणि या दोघांना, आनंदरावजींना आणि प्रवीणला, आनंदराव चेअरमन म्हणून, प्रवीण व्हाईस चेअरमन म्हणून आपण पुढच्या काळासाठी संधी द्यावी अशा प्रकारची एक विनंती म्हणा किंवा एक अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आपले सहकारी जिल्हा बँकेचे चेअरमन सन्माननीय धीरज भैयांना अशी सूचना करतो की त्यांनी या प्रस्तावाला अनुमोदन द्यावं.
विलासराव देशमुख यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे लाडके नेते, मार्गदर्शक आदरणीय काका, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, इथे उपस्थित सर्वच संचालक, कर्मचारी, अधिकारी, गेल्या पाच वर्षामध्ये जे ह्या संस्थेच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांची सेवा केली, जेव्हा शेतकऱ्यांसमोर निवडणुकीचा प्रोग्राम आला त्याच दिवसापासून निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झाला, ती निवडणूक पार पडली. त्याच्यामध्ये कुठल्याही क्षणासाठी शेतकऱ्यांनी ह्या संस्थेचा, ह्या संस्थेच्या नेतृत्वावर जो विश्वास ठेवला, आदरणीय काकांवर जो विश्वास ठेवला, तो आपल्या सर्वांना जवळून पाहता आला. आणि फक्त रेणा म्हणूनच नाही, मांजरा परिवारातल्या सर्व संस्थांच्या निवडणुका ह्या बिनविरोध झाला. हा महाराष्ट्रातला होणारा इतिहास आहे. हे लातूर एकमेव असा जिल्हा आहे की महाराष्ट्रामध्ये जिथं आपल्या पक्षाची किंवा आपल्या विचाराचं सरकार नसताना ज्या जिल्ह्यामध्ये नुकत्याच ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि ज्याच्यामध्ये लोकांनी म्हणून की काँग्रेसची पिछेहाट झाली, त्या जिल्ह्यामध्ये तीन सहकारी संस्था एवढ्या महत्त्वाच्या त्या बिनविरोध होतात. त्याच्यामध्येच या लातूर जिल्ह्यातला शेतकरी, शेतमजूर, इथला कष्टकरी कुणाच्या नेतृत्वाला मानून काम करतो, कुणाच्या मागे तो ताकदीनं उभा आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि हीच एक मोठी जबाबदारी आपल्या सर्वांवर ह्या संस्थेमध्ये जे आता आपण काम करत आहोत, ह्या निर्णयाला जे साहेब आज पोहोचलेत की आज दोन सहकाऱ्यांना इथं आनंदरावजींना चेअरमनपदी म्हणून आणि प्रवीणला एक नवीन चेहरा, तरुणांचा चेहरा म्हणून व्हाईस चेअरमन म्हणून जे काम करण्याची संधी मिळाली आहे, सर्वांचं आमचं सहकार्य तुम्हाला त्याच्यामध्ये लाभेल. येणाऱ्या काळामध्ये अजून अधिक सेवा आपण सर्वजण संचालक बोर्डामध्ये जे कोणी आपले सहकारी आहेत त्यांच्यासोबत आपण सर्वजण शेतकऱ्यांचं काम करूया. ह्या निर्णयाला मी अनुमोदन देतो आणि येणाऱ्या भावी काळासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि सर्जेराव आबा असतील, त्यांनी त्या गेल्या पाच वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये असेल, ह्या भागात असेल, संचालक म्हणून नाना असतील, यशवंत भैया असतील, आबासाहेब असतील, सगळ्या सिनियर मंडळींनी चांगलं सहकार्य करून त्यांच्याकडून जे चांगलं काम करून घेतलं, तर त्यांचा अनुभव येणाऱ्या काळामध्ये अनंतरावांना त्यांच्या हाताखाली व्हाईस कॅप्टन म्हणून काम करण्याची संधी होती. आज ते कॅप्टनपदी आलेले आहेत. प्रत्येक संघामध्ये थोडाफार बदल होत असतो, पण आपण संघामध्ये प्लेइंग इलेव्हनमध्ये सर्जेराव आपण आहोत. आज तुम्ही इम्पॅक्ट प्लेअर आहात. मुंबई इंडियन्समध्ये देखील रोहित शर्माच्या जागी हार्दिक पांड्या आला, पण रोहित शर्मानंच काल मॅच जिंकवलेली होती. तर येणाऱ्या काळामध्ये तोच पायंडा आपण सर्वांनी यांना सहकार्य करून त्यांच्याकडून चांगलं काम करून घ्यावं एवढीच विनंती करतो. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. आज आपल्या साहेबांनी आपल्याला जे काही मार्गदर्शन केले त्याच्यामध्ये त्यांचं नाव, त्यांच्यासाठी त्यांनी उभ्या केलेल्या ह्या संस्था अजून शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करतील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.